नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. हा व्हिडिओ कुठलाही स्पर्धा किंवा पुरस्कारांबद्दल नसून लेखन साहित्य मागवलं आहे त्याबद्दल आहे. 7 जानेवारी 2025ला वृत्तपत्र सायबर क्राईम यांच्या 16व्या वर्धापन दिनापासून खास 15 वर्षापूर्वी सुरू केलेल्या एक पान कवितेसाठी या सदरात 25 कवींना स्थान देण्यात येणार आहे. पुन्हा एकदा ऐकून घ्या. दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी वृत्तपत्र सायबर क्राईम यांच्या 16व्या वर्धापन दिनापासून खास 15 वर्षांपूर्वी सुरू केलेल्या एक पान कवितेसाठी या सदरात 25 कवींना स्थान देण्यात येणार आहे. तरीही आपल्याला कोणत्या कविता पाठवायच्या आहेत, तर कुठेही प्रकाशित न झालेल्या म्हणजे अप्रकाशित कविता किंवा गझल त्यांना आपल्याला पाठवायच्या आहेत. अप्रकाशित कविता, गझल वगैरे त्यांना पाठवायचे आहेत. निवडक कविता आणि गझल हे ते प्रकाशित करतील. आता त्यांचे नियम काय आहेत ते नीट ऐका. कविता 20 ओळींपेक्षा मोठ्या नसाव्या, म्हणजे ओळींची मर्यादा 20 आहे आणि कविता या छंदात असाव्या असं त्यांचे नियम आहे, म्हणजे अशी त्यांची अट आहे की छंदात असलेल्या कविता असाव्या आणि 20 ओळींपेक्षा जास्ती मोठ्या नसाव्या. गझल 5 ते 6 शेरांची असावी. तर 5 ते 6 शेरांपर्यंत जर आपली गझल लिहिलेली असेल, अप्रकाशित असेल, 20 ओळींपेक्षा मोठी आपली कविता नसेल, छंदबद्ध कविता, आपली कविता जर छंदबद्ध असेल आणि 20 ओळींपेक्षा मोठी नसेल तर आपण यांना पाठवू शकतो. त्याचप्रमाणे वैचारिक लेख, ललित, कथा, पुस्तक परीक्षण हे देखील आपण पाठवू शकतो. तर हे यांचं आपण यांना हे साहित्य पाठवू शकतो, लेखन साहित्य. आणि यांची शब्दमर्यादा म्हणजे वैचारिक लेख, ललित, कथा, पुस्तक परीक्षण यांची जी शब्दमर्यादा आहे ती 500 ते 700 शब्दांपर्यंत आहे.
म्हणजे त्यापेक्षा मोठी कथा किंवा लेख वगैरे आपल्याला पाठवायचं नाही. आपल्या कविता, गझला, लेख आपलं नाव, गाव, मोबाईल नंबर या सकट पाठवायचं आहे. म्हणजे त्याखाली आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर हे पाठवायचं आहे प्रत्येक रविवारपर्यंत. म्हणजे हे आपल्याला याची काही अशी एक तारीख नाही आहे, तर कोणत्याही रविवारपर्यंत आपण हे पाठवू शकतो. तर खूप छान आपल्याला साहित्य लेखकांना आणि कवींना खूप छान संधी आहे ही आपलं लेखन पाठवण्यासाठी. यांचा ईमेल ID जो आहे तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर पुन्हा एकदा ऐका की कोणत्याही एका तारखेपर्यंत नाही, तर प्रत्येक रविवारपर्यंत आपण आपलं लेखन साहित्य, कविता, गझल हे पाठवू शकतो. फक्त कविता आणि गझलच्या काय ज्या त्यांचे नियम आणि अटी आहेत ते पहिले सांगितलेलं आहेतच, आणि त्याचप्रमाणे लेखन जर असेल तर त्याची शब्दमर्यादा देखील व्हिडिओत सांगितली आहे. तर खूप खूप शुभेच्छा या लेखन साहित्यासाठी आणि पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.